माझं नाव रुद्र सुधीर बीच्चेवार आहे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा प परिषद माध्यमिक शाळा Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आज मी तुम्हाला एका पुस्तकाची माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे कथा सागरातील मोती. या पुस्तकाची किंमत आहे फक्त तीस रुपये. या पुस्तका या पुस्तकातील मी एक धडा वाचला आहे, त्याचं नाव आहे शहाणा कासव. एकदा मोठा दुष्काळ पडला होता. धान्य पिकले नाही. लोकांबरोबर प्राण्यांनाही उपवास घडू लागले. प्राणी अन्नावाचून बिचारे मरायला टेकले होते. काय करावे असा प्रश्न सर्व प्राण्यांच्या मनात पडला. त्यांसाठी पोटासाठी काय काय करावं अशी त्यांना चिंता पडली होती. त्या हे हत्ती हत्ती त्याच्या त्याच्यामधला अपघात झाला होता. पोटासाठी काय काय पण करायचं हा सांगता होते. शेजारच्या जंगलात एक झा जादूचे झाड आहे, त्याच्याखाली उभे राहून आपण काही सांगितले असं हत्ती दादा म्हणाला. हा हत्ती दादा म्हणाला आणि तिथे हे उंट आला. उंट आपलं जिराफ आला. जिराफ म्हणाला हत्ती दादाला, चला आपण सगळे त्या जंगलात जाऊ, पण त्याच्याखाली उभे राहून आपण काही स मागितले तर ते हमखास मिळते, पण त्या झाडाचे नाव मात्र उच्चारावे लागते. आता त्यावर अस्वल म्हणा म्हणाला, म मला सांग मला सांग त्या हत्तीदादा त्या झाडाचं नाव. आता अस्वल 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 म्हणाला, मला सांग त्या झाडाचं नाव. पण हत्तीला ते झाडाचं नाव माहीतच नव्हतं. हत्तीच्या पप्पा बाबाच्या बाबाच्या जुन्या काळातलं ते झाड होतं, त्याचं नाव कोणालाच माहीत नव्हतं. चढून तो डोंगर चढून सापडला. पा फार वेळा लागला. त्या लांबच लांब अगदी पायापर्यंत पोहोचला. पांढरी शुभ्र द दाढी असलेला पाहून सल सशाला आनंद झाला. नमस्कार. हळूहळू कासव डोंगरावर चढला आणि गुहेपाशी हत्तीला तोड तोडायला तोडायला आनंद झाला. नमस्कार न नमस नमस्कार.
लांब अगदी अगदी पायापर्यंत पोहोचलेला पांढरी शुभ्र दाढी असलेला सा पाहून हळूहळू कासव डोंगरावर चढले आणि गुहेपाशी पोहोचले. आता कासवाची आणि सश्याची रेस लागली होती. ही का ससा तिथे झोपला होता आणि कासव कासव हळूहळू हळूहळू जा तरू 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 का जाऊ लागला, तरू तरू. मग सश्याला चेप आला, म्हणजे जाग सश्याला जाग जाग आली. <coughs> आठवत ना नाही. हत्तीला हे ऐकून गर्व झाला. मोठे काम मोठ्या प्राण्याकडूनच होणार. सश्याचे व हसणारे हे काम नव्हेच. लांब लांब टांगा टाकत हत्ती डोंगर चढू लागला. लांब लांब टांगा टाकत हत्ती डोंगर चढू लागला. लांब लांब प्राण्याकडूनच होणार. हत्ती डोंगर चढू लागला. जड शरीरामुळे चढताना त्याला त्रास होत होता. जड शरीर होतं म्हणून त्याला चढता येईना झालं. तो पोहोचला. लगेच साधूला नमस्कार करून साधूला नमस्कार केला. म्हणाला तो, महाराज, आधी झालेले ते दोघे अशीच बाळवंट निघाले. तुम्ही झाडाचे नाव सांगितले पण एकाच्याही ते लक्षात राहिले नाही. आता हत्ती म्हणाला की एकाच्याही ते लक्षात नाही राहिले. साधू म्हणाला, आता मी तर काहीच करू शकत नाही, कारण आता मी ते नाव एकदाच सांगू शकत असतो. साधूला न साधूला डबल एकदा अस्वलाने नमस्कार केला, पण आता त्यांना काहीच फरक पडत नव्हता, राहिले नाही आणि एकाच्याही लक्षात नव्हते. फक्त स कासवाच्या लक्षात होते त्या झाडाचे नाव.